हे कितीला आहे? घातले ना?
तिलाही झालं.
हा दिसेल ग, ह्याच्यासारखं वाटतंय.
हा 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 ये पाहूया कसे आहे ते. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे, बरोबर की नाही? चला तर मग तुम्ही पाहिलेच असेल थंबनेलवरून आजचा हा ब्लॉग आपला कशावरून असणार आहे ते. तर मी आता इथे पुण्यात पोचलेली आहे. तर माझी गाडी पार्किंग करून झालेली आहे, कारण गाडी पार्किंगलाच लावून फायदा आहे इथे आल्यानंतर पुण्यात, कारण बाहेरून उचलतात, त्याच्यामुळे मी पार्किंगमध्येच लावते नेहमी. तर मी आता पोचले श्रीमती दगडूशेठ हलवाई गणपती पुणे. तर आता ते लोक काय मला अजून दिसले नाही कोणीच, तर मी ते तोपर्यंत ते फोटो वगैरे माझे काढून झाले. तर मी आता त्या लोकांना पाहते कुठे दिसतात का. त्यातले मला वहिनी फक्त दिसलेले आहेत, बाकी अजून कोणी दिसलंच नाही. तर ते लोक त्या साईडला उभे आहेत. चला त्यांना पहिला भेटूया, नंतर मग आपण लाईनमध्ये लागूया. तर मी आता त्यांना शोधत आहे. आम्ही तेही कॉल केलेला आहे, सांगितले त्या कॉर्नरवरची आम्ही उभे आहोत, तुम्ही ये. तर ते लोक मला भेटून झालेत. तर मी आता इथे दर्शनासाठी जाण्यासाठी मी नारळ आणि फूल घेत आहे. तर माझे सर्व घेऊन झालेलं आहे. बाकीचे लाईनमध्ये उभे राहायला गेलेत, मी थांबले इथे. त्यांना मला तुम्ही नंबर लावा जा तोपर्यंत, कारण आज संकष्ट असल्यामुळे गर्दी खूप होती. बाकीच्या दिवशी असते पण आज खूपच जास्त गर्दी होती. तर मी आजचा माझा आजचा ब्लॉग मी संकष्टी दिवशी गेलेली होती, पण मी आज थोडासा लेट अपलोड करत आहे, कारण थोडा वेळ नाही भेटला मला, त्यामुळे मी जास्त मी लेट जर अपलोड केला आहे. तर मी आता चाललेली आहे लाईनमध्ये, ते लोकांना शोधते पण ते काय अजून दिसले नाही मला कोणीच.
अजून अजून घेऊ.
दिसलेत मला सर्वजण हे. तर आता भेटले मला हे सर्वजण. तर आता आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. चला तर मग दर्शन घेते मी, तुम्हीही घ्या.
मंदिरामध्ये आल्यानंतर ना खूप छान एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. मला तर खूप छान वाटते मंदिरात आल्यानंतर. आणि नंतर मग मी ते थोडंसं शूट वगैरे केलं, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नसणार आहे नंतर, त्याच्यामुळे बोलले की आपण इथे बाहेरच करूया. आणि थोड्या वेळाने थोडे पुढे गेल्यानंतर मग ते मोबाईल बंद करायला लावणार. नंतर मग आता माझं दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे घेऊन. तर आता मी बाहेर आले प्रसाद वगैरे घ्यायसाठी. तर तो प्रसाद वगैरे घेतला आम्ही. आता मी ते दुसऱ्या ठिकाणी लाईन वगैरे. आता आमचे सर्वांचे दर्शन झालेले आहे आणि जे आता आमचे गेस्ट आले त्यांना सर्वांना थोडीफार शॉपिंग करायची होती, तर ते तुळशीबाग येथे आम्ही चाललो आहे. चला तर मग आता आम्ही ते पाहतोय टी शर्ट वगैरे. प्राईस पण छान रिजनेबल होती, तर मस्त होते, शंभर रुपये दीडशे रुपये. तर मी माझ्या मुलींना घ्यायचे होते, माझ्या सिस्टरला वगैरे पण पाहिजे होते, मग आम्ही पाहत होतो. छान वाटत होते, मला तर आवडले.
खूप मोठं आहे.
प्राईसच्या हिशोबाने मस्त होते. तुम्ही ती बार्गेनिंगही करू शकता. तर हे आमचे दोन मेंबर.
हे आमचे दोन मेंबर्स थकलेत. परत कर.
त्यानंतर मी ते बेल्ट होते पन्नासला एक, शंभरला दोन. तर आम्ही त्यांना बोललो की द्या ना शंभरचे तीन, पण त्यांनी काही आम्हाला दिले नाही. त्यांनी आम्हाला एकशे तीसचे तीन दिले.
हम्म
थोडी बार्गेनिंग केला होते कमी, तर आम्ही वीस रुपये कमी केले तरी पण तीन बेल्टमध्ये तिघांना तीन घेतलेले.
हम्म
त्यानंतर मग आम्ही ते अजून पाहत होतो अजून काही दिसते का. सर्वांची शॉपिंग असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी स्टॉप घ्यायला लागायचा आम्हाला प्रत्येक ठिकाणी.
हम्म
तर मग आता आम्ही ते कुर्ती घ्यायच्या होत्या, तर आम्हाला कुर्त्या दिसल्या, तर आम्ही ते कुर्त्या पहिल्या पाहिल्या, शॉर्ट कुर्ती लॉंग कुर्ती पाहत होतो आम्ही.
हम्म
तर मग आम्हाला छान वाटल्या. तर ते पाचशेच्या तीन होत्या या. त्यांना बोललो पाचशे पन्नासच्या द्या ना आम्हाला चार, देतच नव्हते, पण तरी लास्टला त्यांनी दिल्या आम्हाला पाचशे पन्नासच्या चार.
किती? पाचशेला? पाचशेला तीन आहेत. म्हणजे कितीला पडतो आपल्याला एक?
तर आम्ही आम्ही त्यांना बोललो पाचशे पन्नासच्या द्या ना चार, ते देत नव्हते, पण तरी पण नंतर त्यांनी लास्टला दिल्या पाचशे पन्नासच्या चार. बार्गेनिंग केल्यानंतर देतात ते. त्यानंतर मग ते आम्ही फुल फुल दिसले, तर माझी सिस्टर बोलले की लावू गजरा आणि कर एक व्हिडिओ <laughs> एक कॉमेडी.
हो का? ह्यातले ना
त्यानंतर मग आम्ही इथे आलो, तर आराध्याला खूप टॉप आवडलेले, तर आणि माझ्या बहिणीला पण आवडलेले.
हे पण छान वाटतात. कितीला विचार त्यांना, मग घेऊया.
त्यांना मग आम्ही विचारलं प्राईस तुमची किती आहे टॉपची, तर ते बोलले पाचशेला दोन आहेत. तर मग आम्ही बोललो त्यांना थोडंफार कमी करा ना, आम्ही घेतो, तीन लोकांना घ्यायचे. तर ते काय नाही करत नव्हते. तर मग आम्ही बोललो राहू द्या, काय कमी करत नाही. तर आम्ही पुढे गेलो.
तर चला अजून पाहूया काय दिसते का आपल्याला.
पाचशेला दोन आहेत का? छान आहेत मग.
तर आम्ही ज्वेलरी पाहिली, तर ज्वेलरी खूप छान होती आणि प्राईजही खूप रिजनेबल होती. शंभरला दीडशेला असे होते. तर ॲक्च्युली आपले काही लग्नाचे फंक्शन वगैरे असतात ना, तेव्हा घ्यायसाठी खूप छान आहे. कारण कसं आपण जास्त हॅवी घेतल्या हॅवी रेंजची घेतल्यानंतर काही आपण ती फेकवत आपल्याला नंतर, आणि तीच ते तीच आपण घालत नाही ज्वेलरी. तर आपली थोडीफार कमी पैशामध्ये घ्या, दोन तीन फंक्शन यूज करा, परत काय झालं खराब झालं तर काय वाटत नाही आपल्याला, आपण नवीन घेऊ शकतो. मी तर अशीच करत असते. तुम्ही कसे करता सांगा तेही. मला तर मॉलची शॉपिंग काही जास्त आवडत नाही, मला तुळशीबागेतली शॉपिंग आवडते. तुम्ही मॉलमध्ये घ्या, कुठेही घ्या, पण जी तुळशीबागेची शॉपिंग करायची मज्जा आहे ना ती कुठेच नाही. आणि कोणतीही लेडीज असू दे, तिचं असंच आहे. तुमचं पण असं आहे का?
हे कितीला आहे?
माझं तर असंच आहे. आणि हे मंगळसूत्र एवढे खूप छान होते, मला खूप आवडलेले.
हा,
हे एट हंड्रेड आठशे रुपये बोलले प्राईस याची, पण ते बार्गेनिंग करून कमी होतात आपल्याला, पाचशेपर्यंत तयार झालेले.
हे हे
आणि दुस दुसरेवाले जे आहे ते थ्री हंड्रेड होते.
हम्म छान आहे, मस्त आहे.
तर हे मला खूप आवडलेले.
हा, ते पण छान आहे.
त्यांना त्यांनी मला टू थर्टी रुपीजला दिलं मला त्यांनी, ते कमी करून दोनशे तीसला मी घेतलं ते तीनशेवाले. आणि हे आठशेवाले पाचशेला होते, पण ते मी ॲक्च्युली ऑलरेडी घेतलेले आहे मागे आली तेव्हा. आणि बाकीचे पण होते, शंभर रुपयेवाले होते, दोनशे दीडशे असे होते. पण मला हे आवडलेलं हे नव्हतं माझ्यापाशी, म्हणून मी हे घेऊन आली. ते दोनशे तीसला दिलं. छान वाटते. तुम्हाला कसं वाटते? तुळशीबागेत आले ना मी ॲक्च्युली त्या लोकांची शॉपिंग करायची म्हणून आलेली. माझी मला काहीच घ्यायची नव्हती, पण इथे आल्यावर हातच हे होत नाही, काही ना काही घेतलं जाते. मग आता इथे माझ्या बहिणीला अजून टॉप पाहिजे होते कॉलेजसाठीतला, डेली यूजसाठी. तर ती बोलली दीदी पहा, दीदी बघ तू. तर मी पाहत होती. हे पाचशेला तीन होते, पण हे काही कमी करतच नव्हते. त्यांनी काही कमी केले तर त्या लोकांनी ते आम्हाला पाचशेला पाचशे पन्नासला चार दिले. त्यांना पण बोललं पाचशे पन्नासला पाचशे पन्नासला चार द्या आम्हाला, पण ह्यांनी काही दिले नाही. मग आम्ही नाही घेतले ते.
मस्त वाटलं.
तर पाहिले आणि निघालो इथून आम्ही.
काय झालं? काय आलं?
त्यानंतर मग आम्ही ते बॅग पाहत होतो. तर मग खूप छान वाटल्या बॅग आम्हाला. आराध्या बोलली पण मम्मा मला घे ना एक.
हा,
तर छोटी डॉलीही बोलली मम्मा मलाही घे. तर मी नाही बेटा एकच घ्या.
छान आहे ती पण.
तर मग आम्ही इथे चॉईस करत होतो कोणती घेऊ कोणती नाही.
कोणती घ्यायची गो?
आम्हाला सर्वच बॅग आवडल्या, खूप छान होते कलर सर्व. आणि फक्त अडीचशे रुपयाला होते ह्या बॅग्स, मस्त होत्या. तर मग अडीचशे रुपये मग कोणती घेऊ कोणती नाही. मग आम्ही दोन बॅग घेतल्या, एक आराध्याने घेतली आणि एक माझ्या बहिणीने घेतली.
कोणती पॅन गेली? ती घ्यायची?
एक पिंक आणि एक पर्पल कलर घेतला.
नको पिंक, नको पिंक बेटा.
तुम्हाला कशी वाटते बॅग ही? टू फिफ्टी रुपीज ओनली, मस्त आहे ना? मग आम्ही अजून टॉप वगैरे पाहत होतो, कॉर्सेट वगैरे काय दिसते का नाही.
कसे आहे ते?
ते तीनशे पन्नासला होते corset, pant set, sorry pant set आणि कॉर्सेट आतमध्ये होते.
सेट आहे, कॉर्सेट आहे का? फिक्स आहे. अच्छा, हा पॅन्ट सेट आहे. पॅन्ट सेट आहे.
तर आम्ही इथे आम्हाला नाही आवडले हे पॅन्ट सेट, मग आम्ही आतमध्ये कॉर्सेट पाहायला गेलो.
काय?
तर खूप छान होते, मला तर खूप आवडले. मी तर इथे एक ड्रेस घेतलाच.
सातशे पन्नासला बोलतो ते प्राईस. आम्ही कमी करून कमी करून सहाशे रुपयाला तो आला तो, तेव्हा आम्ही सिक्स हंड्रेडला घेतला फायनली. आधी अगोदर कमी करतच नव्हता हा, नाहीच बोलत होता, नाहीच. नंतर आम्ही निघालो, परत वापस त्याने बोलवलं आम्हाला, नंतर मग आम्ही घेतले सिक्स हंड्रेडला. असे कमी करतच नाहीत हे लोक, थोडंसं बार्गेनिंग केल्यानंतर होते.
कुठे? हा चल चला, हा चला घेऊया.
मग आता आम्हाला जीन्स पाहिजे होती म्हणून आम्ही दुसरी शॉप बघतो.
तुझा किती?
आता आम्ही इथे जीन्स घ्यायला आलेलो आहोत. सर्वांनाच घेत होते जीन्स ॲक्च्युली ते.
हा
आम्ही थोडंसं बोललो सर्वांना एकदम घेतल्यानंतर थोडं प्राईस कमी होईल.
कोणती पाहिजे तुला? का?
ते मी आराध्यालाही पाहत होती.
हम्म कशी आहे? हा साडेपाच. कमी होईल ना?
साडेपाचशे बोलले ते, पण कमी होईल ते बोलले पैसे. तर मग आम्ही बोललो की हां दादा आम्ही कमी करणारच आहोत प्राईस, तुम्ही नाही केली तर आम्ही कमी करणारच आहोत.
हम्म
तर ते आराध्याला साईज मोठी होत होती, कारण ट्वेंटी सिक्स ट्वेंटी एटची साईज मोठी होती, मग मी नाही घेतली आराध्याला ते.
ओके.
ते बोलले कितीमध्ये जाईल वगैरे, पण ती हाईटला खूपच होती, त्याच्यामुळे मी नाही घेतली. ती दाखवत होते. नंतर मग माझ्या बहिणीनी, तिच्या वहिनीनी वगैरे सर्वांनी घेतल्या जीन्स.
हाईटला जास्त होते काही?
ते पाहू शकता आराध्याला खूप मोठी होत होती म्हणून नाही घेतली आम्ही.
हाईट
त्यानंतर मग आमची शॉपिंग तिथे सर्व बाकी शॉपिंग झालेले आहे. तर आता आम्ही अजून वन पीस वगैरे घ्यायचे होते, तर आम्ही चाललो आहे. आता इथे आराध्याचा बड्डे येत येत आहे, त्याच्यामुळे मी पाहत होते आराध्याला काही सापडते का.
आराध्या ओके असे
तिला विचारलं मी कोणता ड्रेस वगैरे घेऊ आराध्या, छान आहे मस्त आहे.
छान वाटते.
हा असं काही छान आहे तो
तिला तो आवडतो तो मला आवडत नाही, मला आवडतो तो तिला आवडत नव्हता.
घालायचं असतं.
वन पीस आहे तो, ड्रेस तो कसा आहे? घ्यायचा का? नाही घ्यायचा, आपल्याला परत यायचा आहे. <laughs> आपण पुण्यात राहतो, आपण उद्या म्हणलं तर येऊ.
काय नाही हो.
हा आद्या पॅन्ट घेण्यापेक्षा असलं घे. काय करायचे पॅन्टा मस्त आहे.
ए डॉली सरक बाजूला.
जरा नवीन मधलं काय तर काय.
दोन घेऊ आम्ही, दोन घेऊ. कशी घेणार होती ना? छान वाटेल नाही?
हम्म ब्लॅक पण चांगला वाटत.
हा हा पण एक कलर.
हा
तो पण कलर चांगला. हा
स्पीच पण चांगला वाटत.
इथे पर्स आहे, पर्स आहे इथे, पर्स आहेत का?
त्यानंतर मग आमच्या इथे घेऊन झालेलं आहे. आम्ही आता चाललो आहे पुढे अजून गल्ली गल्ली आतमध्ये काय दिसते का पाहूया, अजून काय भेटते का.
हा चला पुढे जाऊया आपण.
तर ॲक्च्युली मी इथे आलेली पहिलीही आलेली ह्या शॉपमध्ये.
आपण इथे आलो ना पूर्वा ना ग मागे, ते
तर
नाही का बघायला?
हा काहीतरी पाहायला आपण आलो.
आता आम्ही इथे पाहतोय जीन्स टॉप काय आहे का.
हा काय इथे आहेत बघ जीन्स, इथे पाहिजे तुला जीन्स तुला.
हा, मस्त.
हे टॉप ही तीनशेला दोन होते, तर मग आम्ही हे दोन घेतले ह्यातले टॉप. ते अजून बोलत होते क्रॉप टॉप वगैरे पाहिजे का, पण ते अर्ध्यापाशी होते, पहिले घेतलेले झालेले घेऊन.
मम्मा इकडे.
आपलं आता आम्ही चाललो आहे. तर मी या सर्वांना बोलले हाय तरी करा, तेव्हा ह्यांनी हाय कुठे केले. तर आता आम्ही चाललो आहे अजून दुसरं काही शॉपिंग करूया बोललो. आणि जे दिसेल ते घेऊच वाटते मला, तर कंट्रोलच होत नव्हतं. जे काही दिसेल ते हा चला पाहूया, हा पण पाहूया आपण ड्रेस कसा वाटतो.
शोधतोय. छान दिसेल ना पण ग.
हा, दिसेल ग.
सर्व ड्रेस छान वाटतात. मार्केटला आल्यानंतर काय घेऊन काही नाही असं होत असते. हे पण पावसाळ्यात छान होते. याची प्राईस सहाशे पन्नास रुपये होती, सिक्स फिफ्टी ह्या कॉर्सेटची. त्यानंतर मग मी आता अजून बाकीच्यांना शॉपिंग करायची होती, मग त्यांच्याबरोबर मी आतमध्ये आलो.
हा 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 शूज घ्यायचे ते घेऊया ना पण.
प्रत्येक ठिकाणी स्टॉप घ्यायला लागायचं, कारण प्रत्येकाच्या ह्याच्यामुळे खूप वेळ लागला आम्हाला.
ते पण छान होतं.
आमचा पूर्ण दिवस तसा गेला.
हा, ते आपण घेतलेले ते ते पण छान आहेत ना, ते मस्त आहेत ना.
आता आम्ही इथे पाहत होतो.
ते पाहूया, ये चल. हा, ते आहे मार्केट तुझ्याशी ना आहे. हा वाला ना बोलतोय तू? हा पण छान वाटतोय. मग आहे का? मग कोणता घ्यायचा मग? मग त्यातला तो तो डिझाईनचा तो घ्यायचा ना.
त्यानंतर मग मी चला पाहूया, आणि मलाही घ्यायचं होता टी शर्ट.
ये पाहूया.
तर मीही माझ्यासाठी दोन टी शर्ट घेतले, एक ब्लॅक कलर आणि एक येल्लो कलरमध्ये. फक्त दोनशे रुपयाला होते टी शर्ट हे, टू हंड्रेड ओनली. त्यानंतर मग आम्हाला सर्वांना भूक लागलेली.
मग त्यानंतर आम्ही थोडीफार खाल्ले. मग खाऊन झाल्यानंतर आमचं मामी निघालो.
तर तुम्हाला सर्वांना माझा आजचा व्लॉग कसा वाटला मी क-, नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you so much तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.